महायुतीचे आता चांगलेच धाबे दणाणले आहेत. आमच्या चालकाच्या घरी पैसे आले, 2 मतदार आहेत, 2,500 रुपये असे 5,000 रुपये आले. पैसे वाटपाचा कार्यक्रम सुरू आहे. मतदानाची वेळ येईल त्यावेळी अजून काय करतील? निवडणूक आयोग आणि पोलीस प्रशासनानं याकडे लक्ष द्यावं, असं आवाहन महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांनी पत्रकार परिषदेत केलं आहे.
दारूचे पैसे, लोकांचे हे हप्ते घेतलेले पैसे, लोकांचे पाण्याच्या रस्त्यातलं टक्केवारी घेतलेले पैसे, ती व्यक्ती माझ्यावर आरोप करते, माझ्यावर आरोप करते. त्या आरोपाला तथ्य नाही आहे, परंतु स्वतः काय करता काय नाही, त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, कोणीच नाही. आता बाकीचे जे मित्रपक्ष आहेत ते सुद्धा दूर पळालेले आहे, तर त्यामुळे आता त्यांना असं वाटतं काय होईल. पण पैसे देऊन तुम्ही मुख्यमंत्र्यांची सभा आणता, तुमची हिंमत होती तर तुम्ही प्रधानमंत्र्यांना आणायला पाहिजे होतं, तुमची हिंमत होती तर बाकीच्या नेत्यांना आणलं पाहिजे होतं. इव्हन इथे आपले गृहमंत्री सुद्धा येत नाही, उपमुख्यमंत्री. हे सगळं त्यांचं दुर्दैव आहे ह्या शिंदेचं आणि त्या भुमरेचं, आणि म्हणून या ठिकाणी तो काही बडबड करायला लागला. आता बडबडीला मी त्याच्यानंतर 4 तारखेनंतर उत्तर देणार. मी पाहतो याने कसं कसं केलं ते, पण प्रत्यक्षात मी या ठिकाणी सांगेल की इथे येऊन वातावरण खराब करायचं, काहीतरी बोलायचं आणि येऊन जाऊन त्या शिंदेला फक्त उद्धव साहेबांच्या अगेन्स्टच बोलायचं. शिंदेना त्या ठिकाणी उद्धव साहेबांवर बोलायचं त्या ठिकाणी ह्या संभाजीनगरमध्ये अधिकार नाही. आम्ही चिडतोय, परंतु माननीय उद्धवजी आम्हाला संयमाने थांबवतात, थांबा तुम्ही, हेच जाणार आहे, हेच खपणार आहे, कशाला जाऊ दे, आपण करायचं, आपोआप मरतात नाही. परंतु येऊन जाऊन काहीच नाही. हे जे म्हणतात ना की यांनी असं केलं तसं केलं, पण हे सुद्धा त्यावेळेस मंत्रिमंडळात होते, 2 नंबरचे मंत्री होते एकनाथ शिंदे, आणि तरी त्या ठिकाणी ते बोलतात. म्हणून यांना त्या ठिकाणी निश्चितच लोकांचा आता चपराक चांगली बसणार आहे. लोक पूर्णपणे महाविकास आघाडीच्या बरोबर आहे. माननीय उद्धवजींचं नेतृत्व लोकांनी मान्य केलेलं आहे. आदरणीय शरद पवार साहेब असतील, बाकी राहुलजी असतील, बाकी सर्व आमचे घटक दल जे आहेत सगळे बरोबर आहे. आणि त्यामुळे वातावरण आपलं महाविकास आघाडीचं खूप चांगलं मराठवाड्यात झालेलं आहे. संपूर्ण मराठवाड्यातील आठीच्या आठी जागा जिंकण्याच्या तयारीत आहे आणि म्हणून त्या ठिकाणी मी मराठवाड्याचं बोलेल. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगेन की आता त्यांचं मात्र धाबं जाणार नाही की काय होईल. मग ते पैशाचा वापर. आता तुम्हाला सांगतो की एक आमचा ड्रायव्हर होता, त्या ड्रायव्हरच्या घरी पैसे आले. पैसे कसे आले, त्याचे 2 मत होते, 2,500-2,500 हजार रुपये, 5,000 रुपये. त्याचं नाव वगैरे लिहून घेतलं ड्रायव्हरने आणि त्यांनी सांगितलं साहेब ह्या लोक, म्हटलं ठीक आहे, अजून कोणाकडे गेले तर मग पैसे वाटपाचा कार्यक्रम त्या ठिकाणी चालला. आणि आता अजून जसे मतदानाची वेळ येईल त्यावेळेस म्हणतो अजून काय करतील इलेक्शन कमिशन किंवा पोलीस.
भाषेवर आक्षेप घेत आम्ही स्वतः शिवसेनेची जबाबदार पदाधिकारी म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधामध्ये कालच्या त्यांच्या भाषणाच्या संबंधाने निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल करत आहे.
कारण त्यांची भाषा ना मुख्यमंत्री पदाला शोभणारी आहे, ना एका उमेदवाराच्या प्रचारकाची भाषा आहे. त्यांची भाषा ही निव्वळ आणि निव्वळ संभाजीनगरमध्ये येणाऱ्या काळात दंगली कशा निर्माण होतील, चिथावणी कशी मिळेल अशी चिथावणी खोर करणारी आहे. मला अपेक्षा आहे की आजही ते संभाजीनगर भागात आहे, ते जालन्यात आहेत आणि या दोनही ठिकाणी त्यांनी संभाजीनगरमध्ये काय केलं, जालन्यात काय केलं, महाराष्ट्राच्या विकासासाठी काय केलं, बेरोजगारीचा प्रश्न किती सोडवला, इथले किती उद्योग गुजरातमध्ये जाण्यापासून वाचवले, महागाईचा आणि बेरोजगारीचा दर किती कमी केलेला आहे, महिला सुरक्षेवर काय केलं, यावरची उत्तरं देणं त्यांनी अपेक्षित आहे. त्यांनी देवेंद्र फडणवीसांची स्क्रिप्ट वाचू नये, मुख्यमंत्र्यांनी कॉप्या करून पास होण्याचा प्रयत्न करू नये, मुख्यमंत्र्यांनी अभ्यास करून बोलावे. आणि निवडणूक आयोगाला आमची विनंती असेल की निवडणूक आयोगाने कुणाच्याही दडपणाखाली न येता की मुख्यमंत्री आहेत तर त्यांना आम्ही अभय देऊ आणि सामान्य कार्यकर्ता आहे तर लगेच नोटिसा पाठवू, अशा पद्धतीने पक्षपात न दाखवता मुख्यमंत्र्यांच्या विरोधात कालच्या भाषणाबद्दल तातडीने तक्रार दाखल करून घ्यावी. अन्यथा जर पुढच्या काही काळामध्ये इथे तणाव निर्माण झाला आणि कुठलीही दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली.